नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागात अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण मागील दोन दिवसापासून तयार झालेलं आहे. तसेच दुपारपर्यंत उन्हाचा चटका आणि दुपारनंतर वादळी पाऊस हजेरी लावतोय. पुढील चार दिवस राज्यातील हवामान हे कसे राहणार आहे याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. छोटीशी अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. राज्यातील काही भागात वादळी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. विदर्भातील काही भागांना पावसाचा अंदाज आहे, तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नाशिक, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांना पुढील चार दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यातही काही भागात पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातही पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या जिल्ह्यांना पुढील पाच दिवस विजांच्या कडकडासह, ढगांच्या गडगडासह वादळी पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. तसेच खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांना काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह वादळी पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांनाही पुढील पाच दिवस वादळी पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.